नमस्कार मित्रांनो, आत्ताच काही दिवसांपूर्वी मणिपूरमध्ये एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आणि या घटनेचा व्हिडिओ संपूर्ण देशभर व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं तर दोन महिलांची नग्न धिंड काढली गेली. त्या धिंडीतले काही पुरुष त्या महिलांच्या स्तनापासून ते पृष्ठभागावर अक्षरशः एखाद्या वासनांधतेच्या नजरेनं आणि आवेशानं हात फिरवत होते आणि स्पर्श सुख घेत होते. यामध्ये त्या महिला अर्धमेल्या अवस्थेत आतून मात्र पूर्णपणे मेल्या होत्या, पण आपल्या मुलाबाळांसाठी जगावं लागेल असं समजून त्या संघर्ष करत होत्या. हे सगळं सुरू होत असताना हा व्हिडिओ हळूहळू व्हायरल झाला आणि प्रत्येकापर्यंत जाऊन पोचला आणि या सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्या स्टेटसवर भारत मातेच्या रूपानं तो आला. मुळात हे सगळं एकीकडे असलं तरी सुद्धा ज्याप्रमाणे कुत्र्यानं हाड चघळावं त्याचप्रमाणे त्या नग्न दिंडीतले त्या महिला नग्न अवस्थेत कशा दिसतात यासाठी जर का ते व्हिडिओ काढले जात असतील, लिंक कुठे मिळेल अशी विचारणा केली जात असेल तर अशा लोकांसाठी सुरेंद्र गायकवाड यांच्या ओळी आमच्या डोळ्यांसमोरून तरळून गेल्या, ज्यात ते म्हणतात कित्येक प्रियकर येतात आणि कित्येक प्रियकर जातात, कित्येकांच्या नजरा वासनेच्या आवेशानं मूर्तिकांच्या उघड्या वक्षस्थळावर पडतात, लोक दगडांशी असं वागतात, माणसांशी कसं वागत असतील. या माणसांच्या वागण्यावर जर का तुम्हाला चीड येत नसेल तर निश्चित तो तुमचा गुन्हा आहे. म्हणून नमस्कार, विषय बोलण्यासाठी उभा आहे, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. मुळात हिंसा न करता संताप, उद्विग्नता आणि विद्रोह हे व्यक्त करण्याची पहिली पायरी म्हणजे चीड आहे. मग आम्हाला चीड येतच नाही असं आहे का? तर अजिबात नाही, आम्हाला निश्चित चीड येते, परंतु योग्य वेळी योग्य ठिकाणी जर का ती चीड आम्हाला येत नसेल तर निश्चितच तो गुन्हा ठरतो. म्हणजे काय, एखाद्या वेळेस जर का आम्ही पाहिलं की वर्ल्ड कप पायाखाली ठेवल्यानंतर आमच्या भावना दुखावल्या जात असतील, पण दुसरीकडे याच देशातले खेळाडू पायदळी तुडवले जातात, याची जर का आम्हाला चीड येत नसेल तर निश्चित तो आमच्यासाठी गुन्हा आहे. हिशोब तर झालाच पाहिजे असं म्हणून ईडीच्या चौकशा शोधल्या जात असतील, पण दुसरीकडे मात्र बेरोजगारांची संख्येचा हिशोब लागत नसेल, पंतप्रधानांच्या जन्मदिनानिमित्त चित्ते परदेशातून आयात केले जात असतील, पण दुसरीकडे त्याच पंतप्रधानांच्या जन्मदिनी जुन्नर तालुक्यातला दशरथ केदारी नावाचा शेतकरी आमचंही जगणं मान्य करा अशा आशयाचं पत्र लिहून स्वतःला संपवून घेत असेल आणि याची आम्हाला चीड येत नसेल तर निश्चित तो सुद्धा आमच्यासाठी गुन्हा आहे. ज्या देशाच्या लोकशाहीची व्याख्या by the people, for the people, of the people, it's mean democracy अशी केली जाते, त्याच लोकशाहीची व्याख्या आता बाय the पीपलचा बी वाय बाय झालाय, फॉर the पीपलचा फॉर आता एफ आर फेअर झालाय आणि ऑफ the पीपलचा ऑफ आता ओ डबल ए ऑफ झालाय. लोकांमध्ये भीती निर्माण करणारी, लोकांना बाय म्हणणारी आणि लोकांसाठी बंद असणारी लोकशाही जर का इथं जन्म घेत असेल आणि त्याची आम्हाला चीड येत नसेल तर निश्चित तो सुद्धा आमचाच गुन्हा आहे. या देशाला उभं करण्यासाठी ज्या महापुरुषांनी प्रयत्न केले त्याच महापुरुषांचे वारंवार अपमान केले जात असतील, विचारांची लढाई विचारांनी लढता येत नाही म्हणून विचारवंतांच्या हत्या सुद्धा केल्या जात असतील, फ्रॅक्चर फ्रीडम सारख्या पुस्तकावर बंदी आणली जात असेल, निषेध म्हणून महापुरुषांचा अपमान केलाय म्हणून शाही फेकली म्हणून त्याला शाही हल्ला दाखवला जात असेल, पत्रकारांच्या वाहिनीवर बंदी घातली जात असेल आणि तरी सुद्धा आम्हाला जर का चीड येत नसेल तरी सुद्धा तो आमचा गुन्हाच आहे. मुळात मित्रांनो, या समाजामध्ये अनेक पूर्वग्रह ठासून भरलेले असतात आणि या पूर्वग्रहांना ज्यावेळेस हवा पाणी दिली जाते त्यावेळेस ज्ञानवापी मशिदीतून शिवलिंगाचा भास व्हायला लागतो, आग्र्याचा ताजमहाल आम्हाला तेजोमहल वाटायला लागतो, पंढरपूरचा विठ्ठल आम्हाला बुद्ध भासायला लागतो मुघल गार्डन अमृत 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 उद्यान वाटायला लागतं. या सगळ्याच माध्यमातून ज्या वेळेस महात्मा गांधीजींचा फोटो आवडत नाही म्हणून की काय लक्ष्मी आणि गणपतीच्या फोटोंची सुद्धा मागणी जोर धरायला लागते. एखाद्या स्त्रीचे पस्तीस तुकडे केल्यानंतर तीनशे लिटरच्या फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा जर का तिनं टिकली लावली असती तर कदाचित ती टिकली असती असं म्हणून हिनवण्यापर्यंत आमची मजाल जात असेल तर निश्चित याची चीड न आल्यामुळे तो सुद्धा आमचा गुन्हाच ठरतो. या सगळ्या गोष्टी घडत असताना धर्माला धर्माचा मुला जर मुलामा जर का राजकारणावर चढत असेल तर ग्रीक तत्ववेत्ते प्लेटो आठवतात, जे म्हणतात राज्यसत्ता नीतिमत्ता सोडून धर्मसत्तेची ज्यावेळेस रखेल बनते ना त्यावेळेस देशाच्या अस्मितेवर बलात्कार होतो. असाच वारंवार या देशाच्या अस्मितेवर जर का बलात्कार होत असेल आणि याची आम्हाला चीड येत नसेल तर निश्चित तो आमच्यासाठी गुन्हाच आहे. ज्या इथल्या संतांनी श्रद्धावाद आणि बुद्धिवादातून विवेक जागा केला आणि अंधश्रद्धेवर कोसळून जायला शिकवलं, त्याच माती मातीमध्ये सत्संगांच्या माध्यमातून आता संविधान बदलण्याची गीतं गायली जात असतील. एक लोटा जल सारी समस्या का हल, इथून सुरू झालेला प्रवास तुम मुझे साथ दो मैं तुम्हें हिंदू राष्ट्र दूंगा इथपर्यंत येत असेल. रॉंग नंबरवरून येणाऱ्या फतव्यांच्या माध्यमातून संस्कृती रक्षक, गो सुरक्षा, धर्माभिमानी इतिहास, संस्कृतीचा रक्षण करता इस्लाम खतरे में या फतव्यांच्या माध्यमातून जर का माणसं मारली जात असतील ना तर आणि याची आम्हाला चीड येत नसेल तर निश्चित मित्रांनो तो आमचा गुन्हाच आहे. पण चीड येण्यामुळे जर का गुन्हा घडत असेल म्हणजे तिनं मला प्रेमात नकार दिला म्हणून मी तिच्या अंगावर ऍसिड फेकलं किंवा मग एखाद्यानं नुसतं गोमांस खाल्लं या संशयावरून हत्या होत असेल तर तो सुद्धा गुन्हा आमच्याकडून घडू नये यासाठी तो नियंत्रणात आणण्यासाठी आमच्या चीड या भावनेवर नियंत्रण आणणं फार महत्वाचं आहे. मग हा गुन्हा कधी ठरतो तर ज्या वेळेस आमच्या समोरचं घर जळत असताना सुद्धा ते घर माझं नाही म्हणून आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो आणि बघ्याची भूमिका घेतो. इस्रायल जळत असताना आमच्या भावना मात्र उफाळून येतात, पण मणिपूर जळत असताना आम्हाला काहीच वाटत नसेल म्हणजे काय, अशा वेळी ते आमचं घरच नाही, आम्ही फक्त बघ्याची भूमिका घेतोय अशा भूमिकेत येतो. त्यावेळेस मात्र आम्हाला चीड येणं गरजेचं वाटू लागतं, कारण जर का तुम्ही तसं करत नसाल तर निश्चित तो तुमच्यासाठी गुन्हा ठरतो. कारण जलते घरों को देखने वालों कुस का छप्पर आपका है, आग के पीछे तेज हवा, बाकी मुकद्दर आपका है. मेरे उसके कत्ल पर मैं चुप था, मेरा नंबर अब आया, मेरे कत्ल पर तुम चुप हो, अगला नंबर आपका है. जर का तुम्हाला चीड येणार नसेल तर निश्चित तुमचा पुढचा नंबर येणार आहे, तो येऊ नये यासाठी तुमच्यात चीड ही भावना जिवंत असू द्यात इतकाच माफक आशावाद थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.